गेवराई बसस्थानकावर बसमध्ये चढताना प्रवाशाच्या मिनी गंठन एक लाख पन्नास हजार रुपये सोन्याचे चोरी गेल्याची घटना घडली आहे. सदर घटना दिनांक पंचवीस एप्रिल दोन हजार चोवीस रोजी घडली आहे. म्हणून या प्रकरणी दिनांक पंचवीस एप्रिल दोन हजार चोवीस रोजी पाच वाजून बावीस मिनिटांनी गेवराई बसस्थानकात चोरी प्रकरणी गेवराई पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. अशी माहिती आज शुक्रवार दिनांक सव्वीस एप्रिल रोजी दुपारी बारा वाजता माध्यमांना माहिती देण्यात आली आहे. गेवराई बस स्टँड या ठिकाणी फिर्यादी ह्या अंबडला जाण्यासाठी गेवराई येथून बसमध्ये चढत असताना कोणीतरी अज्ञात चोरट्याने गर्दीचा फायदा घेऊन फिर्यादीच्या सोन्याच्या साखळीचे मिनीगंठन चोरून नेले आहे. एक लाख पन्नास हजार रुपये सोन्याचे साखळीचे मिनीगंठन तीन तोळ्याचे होते. म्हणून या प्रकरणी फिर्यादी आशा जालिंदर आतकारे, वय अठ्ठावन्न वर्ष, व्यवसाय घरकाम, राहणार रंगार चौक, गेवराई यांच्या फिर्यादीवरून अज्ञात चोरट्याच्या विरोधामध्ये गेवराई पोलीस ठाण्यामध्ये कलम तीनशे एकोणऐंशी भादवीनुसार गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याचा पुढील तपास गेवराई पोलीस हे करत आहेत.